जे काही महत्वाचे मतदारसंघ आहेत, महत्वाचे म्हणण्यापेक्षा प्रत्येक मतदारसंघ महत्वाचाच असतो, पण ज्या मतदारसंघामध्ये प्रचंड धनशक्तीचा उद्रेक आहे, अगदी हत्तीच्या मस्तकाशी आपण लढतोय की काय असं वाटावं, असा धनशक्तीचा उद्रेक असणारा एक मतदारसंघ म्हणजे बडनेरा मतदारसंघ. पैशाच्या जोरावर आपण काहीही करू शकतो, आपण वाटेल त्याला विकत घेऊ शकतो, पैशाच्या जोरावर आपण इथल्या यंत्रणा विकत घेऊ शकतो, आपण शासकीय यंत्रणा नाचवू शकतो, आपण कायदा वाकवू शकतो, अगदी आपल्याला वाटेल त्या पद्धतीने आपण निकाल लावून घेऊ शकतो. या भ्रमात जगणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या प्रभावाखाली बरीच वर्ष हा मतदारसंघ राहिला. काही काळ त्यांनी भूलथापा दिल्या, त्या भूलथापांना लोक बळी पडले. इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे कशा पद्धतीने मागच्या निवडणुकीला पवार साहेबांचा आशीर्वाद घेत ते उभे राहिल्या, नंतर काय झालं, पुढे त्यांनी मोदीजींच्यासाठी काय केलं काय नाही, हेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या काय पद्धतीने हनुमान चालिसा वगैरे सगळी नाटकं केली. खरं तर त्यांनी हनुमान चालिसा म्हणण्याला कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. According to Indian Constitution chapter third article nineteen, everyone has right. प्रत्येकाला आपल्या जात धर्माच्या नुसार पूजा प्रार्थना श्रद्धा उपासना करण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यामुळे कोण विहारात जातो, कोण मंदिरात जातो, कोण मस्जिदीत जातो, कोण नमाज अदा करतो, कोण प्रार्थना करतो, कोण जपजाप करतो, यावर आपली पाबंदी असण्याचं काही कारण नाही. त्यामुळे नवनीत राणा यांनी इथे पूजा पाठ करणं किंवा हनुमान चालिसा म्हणणं यावरती आम्ही भाष्य करायची गरज नाही. परंतु हनुमान चालिसा तुम्ही कुठे म्हणताय आणि ती कुणासाठी नौटंकी करताय हे फार महत्वाचं आहे. राजे हो, आपण सगळे सजग लोक आहात, आपण सगळे बुद्धिजीवी लोक आहात, आपण अत्यंत विचारप्रवण लोक आहात असा माझा विश्वास आहे. कारण आपल्या सगळ्यांना बाबासाहेबांनी जो वसा वारसा दिला तो विचारांचा, तो वाचनाचा, तो पुस्तकाचा, तो प्रचंड ज्ञान जास्तीत जास्त संपादित करण्याचा, आणि त्या सगळ्या ज्ञानातनं आपण निश्चितपणे खरं काय, खोटं काय, योग्य काय, अयोग्य काय ते समजून घेऊ शकता. साधं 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 गणित आहे. ज्या वेळेला नवनीत राणा आक्रस्ताळेपणा करत सांगतात की उद्धव ठाकरेंनी मला हनुमान चालिसा म्हणू दिली नाही किंवा उद्धव ठाकरेंनी मला येऊ दिलं नाही, तर आपण साधं गणित विचार करावा की जर नवनीत राणा मुख्यमंत्र्यांकडे भेटायला गेल्या आणि म्हणाल्या की मी अमुक एका मतदारसंघातनं आलीये, या मतदारसंघातले प्रश्न मला आपल्यासोबत शेअर करायचे आहेत, चर्चा करायची आहे, मला मेळघाटच्या कुपोषणाबद्दल बोलायचंय, मला बडनेरातले काही महत्वाचे मुद्दे मांडायचे आहेत, मला महिला सुरक्षेबद्दल बोलायचंय, आणि हे प्रश्न घेऊन जर त्या गेल्या आणि मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली नाही तर निश्चितपणे मुख्यमंत्री चुकीचे असू शकतात.
परंतु मुख्यमंत्र्यांच्या तिथे जाऊन नाही मला इथंच हनुमान चालीसा म्हणायची आहे, हा जो हटवादीपणा आहे हे लोकप्रतिनिधीचे काम नाही. तुम्ही यासाठी लोकप्रतिनिधी झाला नाहीत. जर तुम्ही हनुमान चालीसा म्हणणे हाच तुमचा ध्येय असेल, हाच तुमचा उद्देश असेल, तर मग लोकप्रतिनिधी कशाला होता? मग निवडणुका कशाला लढता? मग पुजारी व्हा, मग मंदिरांमध्ये बसा, मग पूजा अभिषेक श्लोक करा. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर तुम्हाला मतदारसंघाचे प्रश्न कळलेच पाहिजेत. मतदारसंघात नेमकं काय चालतंय याबद्दल तुम्हाला भाष्य करताच आलं पाहिजे. पण यावर नवनीत राणा एकदाही भाष्य करताना दिसल्या नाही. गेल्या पाच वर्षामध्ये रवी राणा असेल किंवा नवनीत राणा असेल, या दोघांचीही अनेक वेळा मीडियामध्ये ट्रायल झाली, अनेक टीव्ही चॅनलवरून त्यांच्याबद्दलच्या चर्चा बातम्यांना ऊत आला, कव्हर स्टोऱ्या झाल्या. पण एक अशी बातमी दाखवा की ज्या बातमीमध्ये त्या मतदारसंघाच्या विकासाबद्दल बोलत आहेत. Not a single, not a single news. जेव्हा कधी त्या बोलताहेत, कधी ते असं काहीतरी असं धरून मारणं, काय नाटक, काय नौटंकी, काय म्हणजे ज्या बाईला श्री गणेशाचं विसर्जन कसं करायचं कळत नाही त्यांनी आम्हाला शानपण शिकवायचं. काय तुम्हाला आम्ही काय बोललो पाहिजे? श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घडा विनाशा सकल देवादि देवा कृपाळवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्त्रपादा सहस्त्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका धैत्याक्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाय सगुणा निर्गुणा जगज्जीत्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठाव द्यावाजी चरणी हेची करतसे विनवणी भवबंधनी सोडवावे. तुम्ही आम्हाला काय अध्यात्माबद्दल विचारताय? हा, काय आम्हाला कोणती पूजा सांगायची तुम्हाला? कशाबद्दल बोलायचंय तुम्हाला? हा, वक्रतुंडम महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदाः सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबक गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्रीं क्लूम ओम धन धन देहि माम ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. प्रथम भारती नाम, द्वितीय तू सरस्वती, तृतीय शारदा देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचम जगती ख्याता, षष्ठी माहेश्वर तथा सप्तम तत्तु कौमारी. काय काय बोलायचंय सांगा.